नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, काव्या खूप रडत असते. तिला तिच्या चुकींची जाणीव झालेली असते. नंदिनीवरती जीवघेणा हल्ला झालेला असतो आणि ती बेशुद्ध पडलेली असते. हे जेव्हा काव्याला समजतं तेव्हा काव्या खूप रडत असते आणि तिला तिच्या सर्व चुका आठवत असतात. ती काव्या रडते आहे हे पाहून मानिनी रूममध्ये येते आणि तिला विचारू लागते, काय झालं, एवढी का रडत आहेस? काव्या मानिनीकडे पाहत असते. मानिनी तिला समजावून सांगत असते की बाळा रडू नको, शांत हो, काय झालं आहे ती विचारण्याचा प्रयत्न करत असते. काव्या मानिनीला म्हणते की एक बहीण म्हणून मी खूप फेल झाले आज काकू, कारण मी काय करून बसले आहे. नंदिनी ताईने मला इतकं समजावून घेतलं, इतकं माझ्यावरती प्रेम केलं, इतकी चांगली वागते आणि मी तिच्यासोबत वेड्यासारखं वागले. माझ्यामुळे तिला खूप मोठा त्रास झालेला आहे. डोक्याला हात लावून ती रडत असते. मानिनीला समजतच नाही नक्की काय झालं आहे. नंदिनीलाही मी या घरामध्ये राहू नको असं म्हटले, तुझ्यामुळेच मला खूप त्रास होतो आहे असं मी तिला म्हणाले. हे सर्व आठवून ती रडत असते. ती म्हणते की मानिनी काकू, माझी ताई मला माफ करेल ना? मी नंदिनी ताई घरी आल्यानंतर अगदी कान पकडून माफी मागायलाही तयार आहे, आता ती मला माफ करेल ना, असं ती मानिनीला विचारत असते. मानिनी म्हणते, बाळा तू शांत राहा, होईल सगळं नीट. काव्याला सोफ्यावरती बसवते आणि सून नसून एका मुलीप्रमाणे ती समजावू लागते. तिचे अश्रू पुसते आणि म्हणते, काही होणार नाही, मी तुला खात्री देते बाळा, रडू नको, तू शांतपणे राहा, एकदा शांतपणे बोल माझ्याशी, काय झालं आहे ते, ती तुला नक्की समजून घेईल. नंदिनी किती गोड आहे हे तुला माहिती आहे ना, तिचं मनही खूप मोठं आहे आणि तू तर तिची लाडकी बहीण आहेस. सगळं काही नीट होईल बाळा, तू रडू नकोस, शांत हो, असं समजावून सांगत असताना काव्या मानिनीला मिठी मारून खूपच रडते. मानिनी विचार करते, नक्की काव्याला काय झालंय काय, अशी का रडते आहे ती बिलगून, नक्कीच मोठं काहीतरी झालं असणार आहे. नंदिनी रागवली का हिच्यावरती असा प्रश्न तिला पडतो. इकडे आपल्याला पाहायला भेटते की वसू किचनमध्ये काम करत असते, कॉफी बनवत असते आणि मिथून तिथे आलेलो असतो. वसुताईंना आग्रह करतो की माझं शब्दकोडं सोडवण्यामध्ये मला प्लीज मदत करा. त्या दोघांची गंमत तिथे सुरू असते. मिथून म्हणतो, काय करू, मला हे शब्दकोडं सोडवल्याशिवाय झोपच येणार नाही आहे. तो रिक्वेस्ट करू लागतो. त्यानंतर मिक्सरमधून वसू काहीतरी काढत असते आणि मंजूला मला ते गिफ्ट द्यायचं आहे मिक्सर वसू. आता असं त्या दोघांमध्ये शब्दकोडं सोडवण्याची वेळ तर अजून माझ्यावरती आलेली नाही आहे. मिथून डायलॉग मारतो की शब्दकोडे काय फक्त दिवसाचीच सोडवायची असतात काय, रात्रीची सोडवली तरी शब्द नाराज होतात का, असं त्याने डायलॉग मारलेला असतो.
फक्त दोन शब्दांचा तर प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला मदत करा असं वसूला विचारतो. वसू म्हणते मी कॉफी करते अरे मिथून. त्यानंतर तो म्हणतो ताई तुम्हाला माहिती नाही का, तुम्ही मल्टी टॅलेंटेड वुमन आहात, कॉफी बनवता, कॉफीची लागवड करू शकता, पुस्तक वाचू शकता, दोन्ही हाताने पुस्तकसुद्धा लिहू शकता. तुमची चिकाटी, तुमचं वचन, तुमचा अभ्यास बघून मी ना शब्दप्रभू झालेलो आहोत आणि तुमच्याकडूनच आम्ही इन्स्पिरेशन घेत आहोत. तुम्ही हे कोडवट सोडवलंच पाहिजे. त्यावेळी वसू म्हणते की मनकवडा मिथून तू ठीक आहे, मी तुला मदत करते असं म्हणते. एक गोष्ट तुझ्या लक्षात येत आहे का, I like your dedication असं तो म्हणतो आणि हसतो. वसू पुन्हा हसत असते. मिथून म्हणतो I like your Maska, I like your मस्का मारणं. तेव्हा तो म्हणतो वसुताई प्लीज प्लीज ऐक ना, विचारतो ते सांग ना, कोणता शब्द अडला आहे. शब्द कोडे सांगू लागतो आणि असं त्यांच्यात सुरू असतं. त्यानंतर दुधामध्ये दूध फाटलेलं असतं हे पाहून तिला खूप राग येतो आणि म्हणते बापरे, दूध फाटलं म्हणजे नक्कीच कोणतं संकट तर नाही ना येणार असा वसू विचार करते. इकडे काव्याला मानिनी समजावत असते. काव्या म्हणते मी ताईसोबत खूप भांडले आहे, आज ताईला ना मी स्वतः ताई मला माफ करू शकणार नाही आहे. मानिनी समजवते बाळा असं काही नाही आहे, तू समजून घे जरा. मिथूनचा आवाज येतो आणि इतक्यात मानिनी वहिनी लवकर बाहेर या, मानिनी वहिनी लवकर बाहेर या असं मिथून ओरडत असतो. ती म्हणते की मिथून भाऊजींना काय झालं आहे. काव्याला घेऊन ते दोघी बाहेर येतात तर डॉक्टरांनाच घेऊन आलेले असतात. तेव्हा डॉक्टरांना पाहून ती विचारते काय रे मिथून भाऊजी काय झालं इथे, सांगू शकाल का? पार्थचा फोन आला होता की ताबडतोब घरी या म्हणून आम्ही इमर्जन्सी आहे म्हणून इथे आलो आहोत. मानिनी विचारते इमर्जन्सी? आता या घरात तर सर्वजण ठीक आहेत, कसली इमर्जन्सी? पार्थ, जीवा आणि नंदिनी हे तिघेही तिथे येतात. जीवाने अगदी नंदिनीला उचलूनच आणलेलं असतं. हे पाहून सर्वांच्या काळजाचा ठोका चुकतो. तर पार्थ म्हणतो ए जीवा ये पटकन. मानिनी आणि काव्या दोघेही पुढे जातात. काय झालं काय झालं ताईला असं विचारतात. नंदिनीला काय झालं मानिनीला सुद्धा आश्चर्याने विचारते, तीही घाबरलेली असते. पार्थ ही विचारत असतो अरे काय झालं. जीवा अगदीच डॉक्टरांना नंदिनीला चेक करायला सांगतो आणि म्हणतो की पटकन चेक करून घ्या, काही जास्त तर नाही आहे ना. नंदिनी आता बेशुद्ध पडलेली असते. काव्या तर नंदिनीला अशा अवस्थेत पाहून खूप घाबरते, रडू लागते. वसू मिथून दोघेही विचारतात अरे काय झाले नीट सांगा ना. पार्थ म्हणतो हो हो सांगतो सांगतो. तेव्हा पार्थ म्हणतो सांगतो, थांबा जरा, डॉक्टर जाऊ द्या, त्यांना चेक करू द्या, त्यानंतर ट्रीटमेंट पूर्ण होऊ द्या, मग सांगतो. काव्या म्हणते अगं ताई डोळे उघड ना प्लीज, डोळे उघड ना. डॉक्टरसुद्धा विचारतात की यांना नक्की काय झालं आहे, कशामुळे यांची अवस्था झाली आहे. तेव्हा पार्थ आणि जेव्हा एकमेकांकडे पाहतात. जेव्हा सांगतो तिच्या ऑफिसमधल्या एका माणसाने जीव घेण्याचा प्रयत्न केला आहे. हे ऐकून काव्या, मानिनी, मिथुन आणि वसू या चौघांनाही मोठा धक्का बसलेला असतो. वसू विचारते की जीव घेण्याचा असा प्रयत्न कोणी केला? मग पार्थ म्हणतो शांत बसा सर्वांनी अगोदर. त्यानंतर जीवा विचारतो हो डॉक्टर सांगा ना, शुद्धीवर का येत नाही आहे? डॉक्टर सांगतात की त्यांना प्रचंड मानसिक त्रास बसल्यामुळे त्या बेशुद्ध झालेल्या आहेत. मी आता इंजेक्शन दिले आहे, प्रिस्क्रिप्शन फोनवरती पाठवून देते, गोळ्या तेवढ्या व्यवस्थित घ्या आणि औषधं उपाशीपोटी अजिबात घेऊ नका, असं सांगून डॉक्टर तिथून निघून गेलेले असतात. आपल्याला पाहायला भेटतं की जेव्हा म्हणतो आई मी नंदिनीला बेडरूममध्ये घेऊन जात आहे. मानिनी म्हणते सावकाश हा बाळा सावकाश. काव्या आणि जीवा दोघंही नंदिनीला आता बेडरूममध्ये घेऊन गेलेले असतात. पार्थ जाणार असतो, परंतु मानिनी म्हणते की थांब पार्थ, अरे नंदिनीच्या बाबतीत असं कसं कोणी काही करू शकतं, सांग ना नक्की काय झाले बाळा. मिथुन म्हणतो पार्थ मला सांग, असं वाटते की आपण पोलीस कंप्लेंट करायला हवी. तेव्हा मानिनी म्हणते हो प्रश्नच नाही आहे, तुम्ही जरा फोन करून बघा, सांगताय का मिथुन भाऊजीं, पोलिसांना फोन करून सांगा असा असा प्रकार घडला आहे म्हणून. पार्थ म्हणतो नाही नाही अजिबात नाही, बाबांना सांगायचं नाही आहे, उगाचच त्यांना टेन्शन येईल. वसू विचारते की असा कसा नंदिनीचा जीव कोण घेऊ शकतो, जीव घेण्याचा प्रयत्न केला म्हणजे नक्की काय झालं? पार्थ म्हणतो फक्त प्रयत्नच नाही तर कायमचंच नंदिनीला संपवण्याचा प्लॅन केला होता. हे ऐकून मानिनी, वसू आणि मिथुन यांना धक्का बसतो. इकडे आपल्याला पाहायला भेटते की जीवा आणि काव्या नंदिनीला बेडवरती आणून ठेवलेलं असतं. काव्या तिच्या अंगावरती पांघरून टाकत असते आणि तिच्याजवळच बसते आणि रडत असते. उठ ना गं ताई उठ, तू कर ना मला बडबड, मला हवे तुझं लेक्चर, तुझी बडबड हवी आहे, तुझं झापणं मला हवं आहे, बोल ना गं ताई घडाघडा, फक्त माझ्याशी घडाघडा बोल ताई, तुझ्याशिवाय कोण आहे गं मला. असं म्हटल्यानंतर जीवाही धक्क्याने काव्याकडे पाहतो आणि काव्या रिक्वेस्ट करत असते, अगं ताई बोल ना, उठ ना ताई, प्लीज तू डोळे उघड ना, मला चैन पडत नाही आहे तुझ्याशिवाय. खरंच गं ताई माझं चुकलं, मी सकाळी तुझ्यावरती खूप चिडले, खूप चिडचिड केली आणि तुलासुद्धा नको नको ते बोलले. आता जीवालासुद्धा आठवते की मी सुद्धा नंदिनीला सकाळी खूप बोललो होतो आणि त्यांच्या मनाला खूप लागलं असेल. त्यावरती काव्या रडत असते, ताई डोळे उघडून एकदा मला बोल, मला ओरड आणि मलाही वाटेल ते बोल, पण माझ्याकडे बघ तू प्लीज. असं काव्याचे सुद्धा अर्थ हात मारून ती नंदिनीला उठवत असते. तिची मनस्थिती जीवाला पाहत नसते, परंतु त्याचाही नाईलाज असतो. त्यानंतर जीवाला आठवते की नंदिनी मला स्वतःहून फोन करत होती ना, तेव्हा मी तिच्यावरती चिडलो, ओरडलो, तिला म्हणलो तुझा काही जीव चाललाय का? नंदिनीला त्यामुळे तर खूपच हर्ट झालेलं असतं आणि मानसिक धक्का बसलेला असतो. बिचारी खूप रडत असते. सॉरी, माझा जीव गेला तरी मी तुम्हाला आता इथून पुढे कॉल करणार नाही, असं तिने फोनवरती सांगितलेलं असतं. हे आठवून जीवाला खूप त्रास होऊ लागतो की आपण नंदिनीला असं बोलायला नको हवं होतं. तेव्हा काव्या खूप धडपड करत असते, नंदिनी शुद्धीवर येत नाही आहे. काव्याला खूप वाईट वाटत असतं. ती डोक्याला हात लावून खूप रडू लागते आणि तिला लहानपणीच्या सर्व गोष्टी आठवतात.